श्री स्वामी समर्थ. यंदा दोन नोव्हेंबरला तुळशी विवाहाला सुरुवात होणार आहे. दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाणार आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन झाले की कार्तिक महिना सुरू होतो आणि तुळशी विवाह हा दरवर्षी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीनंतर साजरा केला जातो. म्हणजे कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो आणि ज्यांना द्वादशी तिथीला तुळशी विवाह करणे शक्य होत नाही तर ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत म्हणजेच कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करू शकतात. आपण कोणत्याही दिवशी जरी तुळशी विवाह केला तरीसुद्धा दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशीजवळ आपल्याला एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. आपल्या घरामध्ये जर पैशासंबंधीच्या समस्या असतील, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही किंवा काही केल्या माता लक्ष्मी स्थिर नाही, पैसा खूप येत आहे परंतु पैसा खर्च होत आहे, त्याचप्रमाणे कर्ज जे आहे तर ते काही केल्या फिटत नसेल, वाढत आहे, अशी आपली कोणतीही आर्थिक समस्या असेल तरीसुद्धा आपण हा अगदी साधा सोपा उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे तुळशीजवळ कोणत्या वस्तू या दिवसांमध्ये चुकूनही ठेवू नयेत याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरींची म्हणजेच विष्णूंची त्याचप्रमाणे कृष्णांची पूजा ही कधीही पूर्ण होत नाही. असे म्हणतात की ज्या घरामध्ये तुळस असते त्या ठिकाणी वास्तुदोष राहत नाही, त्या घरामध्ये सदैव सुखसमृद्धी टिकून राहते. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस ही असते, परंतु जर तुळशीची पूजा योग्य प्रकारे केली गेली नाही तर मात्र आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. तुळशीची पूजा जर आपण योग्य प्रकारे केली, त्याचप्रमाणे काही साधे सोपे उपाय केले तर निश्चितपणे आपल्या घराचे कल्याण होईल आणि घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील. तुळस जी आहे तर ती अत्यंत पवित्र मानली जाते. तुळशीची आपण जेव्हा पूजा करतो तर त्यावेळेला तुळशी मातेकडून आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास आहे. आपण जेव्हा तुळशीपत्र तोडतो त्यावेळेला सर्वप्रथम तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि तुळशीची परवानगी घेऊनच तुळशीपत्र तोडायचं आहे. तुळशीपत्र हे कधीही चाकूने, सुरीने किंवा नखाने तोडू नये, व्यवस्थित आपल्याला ते तोडायचं आहे. तर अशा या तुळशीचा जो विवाह आहे तर तो कार्तिक महिन्यामध्ये केला जातो आणि तुळशी विवाहापासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्याला एक वस्तू ही तुळशीला अर्पण करायची आहे. दररोज आपण जेव्हा तुळशीची पूजा करतो तर त्यावेळेला आपल्याला आपला जर व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ व्हावी किंवा नोकरीमध्ये आपल्याला प्रमोशन मिळावे यासाठी तुळशीला आपल्याला चमचाभर कच्चे दूध अर्पण करायचे आहे. दूध हे कच्चेच असावे.
तापवलेले दूध आपल्याला अर्पण करायचे नाही. यासोबत आपण जर दुधामध्ये हळद मिक्स करून ते अर्पण केले तरीसुद्धा माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, घराकडे खेचली जाते, कारण हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. चमचाभर कच्चे दूध किंवा चिमूटभर हळद आपण तुळशीला अर्पण करू शकतो. दररोज आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हे करायचं आहे. काही कारणाने आपल्याला दररोज करणे शक्य नसेल तर ज्या दिवशी आपण तुळशी विवाह करणार आहोत तर त्या दिवशी सकाळी आपल्याला तुळशीची पूजा करताना तुळशीला चमचाभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद ही आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे आपण एक कवडी किंवा एक नाणं घ्यायचं आहे, एक रुपयाचं दोन रुपयाचं नाणं किंवा कवडी दोन्हीपैकी जे शक्य आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. जेव्हा आपण तुळशीची पूजा करणार आहोत त्यावेळेला ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला तीन वेळेला म्हणायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि तुळशीच्या मातीमध्ये ही कवडी किंवा हे नाणं ठेवायचं आहे. आपल्याला हे नाणं किंवा कवडी पुन्हा वर काढायची नाही. हा जरी आपण उपाय केला तरीसुद्धा आपल्या घरामध्ये धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होत असतात. तुळशीसमोर रोज हात जोडल्याने, तुळशीचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुळशी मातेचा जर एखाद्यावर आशीर्वाद राहिला तर तो गरिबाचा श्रीमंत होतो, परंतु तुळशीच्या बाबतीत जर काही चुका झाल्या तर श्रीमंताचा गरीबसुद्धा होऊ शकतो. दररोज आपल्याला तुळशी मातेजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आवर्जून दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. फूल असलेल्या लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना सुद्धा करायची आहे. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत दररोज जरी आपण हा उपाय केला तरी सुद्धा आपल्याला धनप्राप्ती होऊ शकते. आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होऊ शकतात. कधीही आंघोळ न करता किंवा मांसाहार केल्यानंतर तुळशीला स्पर्श करू नये. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडू नयेत. तुळशी विवाहाच्या दिवशीसुद्धा तुळशीची पाने तोडू नयेत. आदल्या दिवशी ती तोडून ठेवायची आहेत, नाहीतर श्रीहरी विष्णू क्रोधित होतात. त्यामुळे आपल्याला तुळशी विवाहासाठी जी काही कृष्णांना अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने लागतात तर ते आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहेत. तुळशी विवाहाच्या दिवशी घरामध्ये कांदा, लसूण, मांसाहार या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुळशीजवळ कधीही कोणत्याही प्रकारचं झाड नसावं. सुकलेलं तुळशीचं झाड हे कधीही आपल्या दारामध्ये नसावं. तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. विझलेला दिवा तसाच तुळशीजवळ ठेवू नये, कारण हे अशुभ मानले जाते. तुळशीजवळ चप्पल, बूट, झाडू ठेवू नये. त्याचप्रमाणे तुळशीजवळ कलह करू नये, अपशब्द बोलू नयेत. बऱ्याच वेळेला तुळशीमध्ये शिवलिंग ठेवले जाते, परंतु शिवलिंग हे तुळशीमध्ये चुकूनही ठेवू नये. केस मोकळे सोडून तुळशीची पूजा करू नये. तुळशीजवळ कोणत्याही प्रकारची काटेरी झाडे नसावीत. त्याचप्रमाणे अस्वच्छ पाणी हे तुळशीला कधीही घालू नये.
तुळशी विवाहापासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत दररोज दोन ते तीन तुळशीची पाने ही रात्री एका ग्लासभर पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी ही पाने एखाद्या झाडाखाली टाकायची आहेत आणि ग्लासमधील पाणी जे आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. फक्त पाने जी आहेत तर ती सूर्य मावळण्याच्या अगोदरच आपल्याला तोडायची आहेत. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडायची नाहीत. पती पत्नीने जोडीने तुळशीला लाल चुनरी आणि सोळा शृंगाराचे साहित्य म्हणजेच सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा बऱ्याच समस्या नष्ट होतात. बाळकृष्णांना अत्तर अर्पण केल्याने धनधान्याची कमी भासत नाही. तुळशी विवाहापासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत दररोज लाल रंगाचे फूल हे तुळशीला जरी आपण अर्पण केले तरीसुद्धा आपल्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. एक तुळशीचे रोप आपण दान करू शकतो, यामुळे वैवाहिक समस्या कमी होतात. त्याचप्रमाणे मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी तुळशीला लाल चुनरी अर्पण करायची आहे आणि तुळशी विवाहानंतर ही चुनरी घडी करून पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवायची आहे. सात हळकुंड, थोडीशी चणाडाळ, थोडेसे केशर हे विष्णू मंदिरामध्ये जाऊन विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे धनप्राप्तीसाठी तुळशीच्या कुंडीमध्ये कडुनिंबाची पाने व काळे तीळ हे आपल्याला ठेवायचे आहेत. हे साधे सोपे उपायसुद्धा तुळशी विवाहापासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत जरी आपण केले तरीसुद्धा आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात.